मी गणेश स्वामी आपलं सर्वांचं latur city news मध्ये मनापासून स्वागत करतो. आज जागतिक महिला दिन. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण विविध क्षेत्रातील महिलांशी आपण संवाद साधत आहोत आणि आज आपण संवाद साधणार आहोत चाकूर पोलीस ठाण्याच्या मध्ये प्रथमच महिला पोलीस निरीक्षक म्हणून ज्यांनी अगदी दोन दिवसापूर्वी पदभार स्वीकारला त्या बबीता वाकडकर मॅडम आपल्या आपल्या सोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मॅडम, आपलं latur city news मध्ये मनापासून स्वागत आहे. प्रथमतः आपण या ठिकाणी चाकूर तालुक्यामध्ये पोलीस निरीक्षक म्हणून रुजू झाल्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन.
धन्यवाद.
मॅडम, आपलं पूर्ण नाव आणि आपला पूर्ण परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
अ, सर्वप्रथम अ, सर्व चाकूरकर नागरिकांना माझा नमस्कार. अ, माझी या ठिकाणी अ, प्रथमच पोस्टिंग झालेली आहे. अ, माझं नाव आहे बबीता सुधाकर वाकडकर. माझं पद आहे पोलीस निरीक्षक. दोन हजार सहा मध्ये माझं अ, निवड झालेली आहे आणि तेव्हापासून माझी जी वाटचाल आहे, सुरुवातीला मी अ, बीड जिल्ह्यामध्ये चार वर्ष काम केलेलं आहे. पी टी सीमध्ये मी अनेक वर्ष काम केलेलं आहे प्रशिक्षक म्हणून. त्यासोबतच धाराशिव जिल्ह्यामध्ये सायबर पोलीस स्टेशन इन्चार्ज म्हणून काम केलेलं आहे. ए एच टी यू म्हणजेच अनैतिक मानवी वाहतूक शाखा लातूर या ठिकाणीही मी इथे पदभार घेण्याच्या आधी मी काम केलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला माहितीच असेल की ऑपरेशन मुस्कान हे डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेलं होतं आणि त्यामध्ये एका महिन्यामध्ये आम्ही अडोतीस अल्पवयीन मुलींना जे हरवलेल्या आहेत, पळून नेलेल्या आरोपींचा आम्ही शोधून काढलं आणि त्यांच्या पालका पालकांच्या ताब्यात दिलेला आहे.
हम्म. मॅडम, आपला म्हणजे जन्म कुठे झालं आणि आपलं प्राथमिक, माध्यमिक, महाविद्यालय शिक्षण कशा पद्धतीने झालं?
तशी मी मूळची धाराशिव जिल्ह्यातली आहे, परंतु लातूर हा भाग धाराशिव सोबत पूर्वी अटॅच होता आणि माझे आई वडील दोघेही गव्हर्नमेंट सर्वंट असल्यामुळे त्यांची लातूर जिल्ह्यामध्ये बदली झाल्यानंतर, लातूर भागामध्ये बदली झाल्यानंतर हा लातूर जिल्हा सेपरेट झालेला आहे आणि माझा जन्म हा त्यानंतरचा झालेला आहे, लातूर जिल्ह्यामध्येच झालेला आहे. माझं शिक्षण हे अहमदपूरमध्ये प्राथमिक शिक्षण झालं. माझी आई जिल्हा परिषद शिक्षिका असल्यामुळे ती ज्या शाळेमध्ये असेल, जिल्हा परिषदेच्या शाळेमध्येच माझं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे. अनेक शाळांमध्ये जिकडे बदली होईल त्या ठिकाणी. यानंतर दहावी माझी केशवराज विद्यालयामधून झालेली आहे आणि अकरावी बारावी हे आपलं जे नामांकित शाहू महाविद्यालय कॉलेज आहे लातूरचं त्या ठिकाणी झालेले आहे. आणि त्यापुढे मी पुण्यामध्ये जाऊन पुढचं ग्रॅज्युएशन मी पूर्ण केलेलं आहे वाडिया कॉलेज येथून. त्यानंतर मी डिपार्टमेंट जॉईन केल्यानंतर मी एल एल बी साठी मी उदगीर मधून, उदगीरचं जे कॉलेज आहे संत तुकाराम महाविद्यालय, त्या ठिकाणाहून मी माझं एल एल बीचं शिक्षण जवळपास पूर्ण झालेलं आहे.
हम्म.
मागचे इलेक्शनच्या कारणाने काही विषय देता आलेले नाहीत, परंतु आता या ह्याच्यामध्ये कंप्लीट होऊन जाईल माझं एल एल बी.
मॅडम, म्हणजे पोलीस विभागामध्येच म्हणजे आव्हानात्मक असतं पोलीस म्हणजे डिपार्टमेंट हे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या लेकीची काळजी काळजी असते की बाबा आर्मीमध्ये गेल्यानंतर किंवा पोलिसांमध्ये गेल्यानंतर कसं त्याचं जीवन असेल. म्हणजे तुमचा निर्णय असा कसा राहिला की तुम्ही पोलीस विभाग जॉईन करण्यामागचं काय कारण?
तसं मी लहानपणापासूनच बंडखोर स्वभावाची होते.
हम्म.
खेळ हा माझा अत्यंत आवडीचा विषय होता आणि मी माझं लहानपण हे जवळपास टॉमबॉय स्वरूपाचंच झालेलं आहे.
हम्म.
मला मुलगी म्हणून हे वागवलेलंच गेलेलं नव्हतं पॅरेंट्सकडून आणि सगळ्या प्रकारचे मला ज्या काही आवडीनिवडी असतील, शिक्षणाच्या बाबतीत असेल किंवा खेळाच्या बाबतीत असेल, सगळ्या प्रकारचं मला स्वातंत्र्य होतं, जे काही मला शिकायचं आहे त्या बाबतीमध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझा एकूणच स्वभाव पाहता म्हणजे माझ्या बहिणींचे जरी लवकर लग्न झाले तरी सुद्धा माझं लग्न मात्र माझ्या इच्छेनुसार केलेलं नाही लवकर.
हम्म. हम्म.
म्हणजे माझा असा ठाम निर्णय होता की जोपर्यंत मी माझ्या पायावर उभी राहत नाही, माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये मी प्रवेश करणार नाही, तोपर्यंत मी लग्नाचा निर्णय घेणार नाही. आणि त्यानुसार माझ्या आईने मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यानुसार मला मुक्त स्वातंत्र्य जेव्हा होतं या सगळ्या गोष्टींमध्ये आणि त्यानुसार माझ्या आवडीनिवडीच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये मी चोखंदळपणे काय म्हणता येईल त्या गोष्टींचा आनंद घेतलेला आहे.
हम्म.
आणि एकूणच माझ्या आवडीच्या सगळ्या गोष्टी मला करायला मिळालेल्या असल्यामुळे लाईफचाही मी चांगल्या पद्धतीने आनंद घेतलेला.
मॅडम, आज जेव्हा आपण पोलीस विभागाकडे पाहतो तेव्हा अनेकांना पोलीस स्टेशनची पायरी किंवा पोलिसांशी एक वेगळं नातं म्हणजे असू शकत नाही की पोलिसांना लोक भितात. तर आज आपण चाकूरमध्ये आल्यानंतर आपण चाकूरच्या नागरिकांना काय सल्ला देणार आहात किंवा किंवा गुन्हेगारी रोखण्यासाठी आपली काय पावले असणार आहेत?
बरं, पण थोडासा एक पार्ट थोडासा राहिलेला आहे आधीच्या प्रश्नामधला, तो मी प्रथम कंप्लीट करते की पोलीस खात्यामध्ये येण्याचं कसं मी ठरवलेलं आहे.
हा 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 हम्म.
तर माझा जो काही स्वभाव तुम्हाला आधी सांगितलेलाच होता की बंडखोर स्वभाव, चॅलेंजेस स्वीकारणे, जास्तीत जास्त खेळामध्ये इंटरेस्ट असणे, सामाजिक कार्यामध्ये मी मला इंटरेस्ट होता, अनेक गोष्टींमध्ये मी सामाजिक कार्यात सुद्धा भाग घेतलेला आहे कॉलेज लाईफमध्ये.
हम्म. हा. हम्म.
अभ्यास मला आवडायचा, परंतु अभ्यासापेक्षा हे अवांतर गोष्टी मला जास्त आवडायच्या.
हम्म.
आणि त्यानुसार जेव्हा करिअर निवडण्याची वेळ आली, तसं काही आधीपासून माझ्या डोक्यात नव्हतं की मला पोलीसच बनायचे, पण पोलीस खात्याचं आकर्षण मात्र नक्कीच होतं कुठेतरी.
हम्म. हम्म. हम्म.
युनिफॉर्मचं आकर्षण होतं, जे जे अहमदपूरच्या शाळेच्या ग्राउंडवरती मी बसल्यानंतर त्या ठिकाणी एनसीसीची जी परेड चालायची, मिलिटरीची परेड चालायची, तर ते मी तासन तास बघत बसायचे ते.
हम्म. हम्म.
आणि त्यातूनच मला कुठेतरी त्या गोष्टीचं आकर्षण निर्माण झालं. आणि जेव्हा क्षेत्र निवडायची वेळ आली त्यावेळेला मी पाहिलं माझ्यामध्ये काय क्षमता आहेत, माझ्या आवडीनिवडी कोणत्या आहेत आणि मला करण्यासारखे कोणते क्षेत्र आहेत, आवडीचे क्षेत्र कोणते आहेत.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यानुसार मी एक दोन तीन चार असे अनेक क्षेत्रांची यादीच तयार केली.
हम्म.
म्हणजे असं मी ठरवलं नाही की मला हेच पाहिजे, नाही केलं तर मग मग काय आत्महत्या, सुसाईड असं काही प्रकार, म्हणजे माझा तो स्वभावच नाही.
हम्म. हम्म. हा हा.
<laughs> त्यामुळं आणि एकाच ऑप्शनवरती टिकून राहण्याची गरज नाही. अनेक ऑप्शन्स आपल्या आयुष्यात असतात, एक नाही मिळालं दुसरं.
हम्म.
त्यानुसार मी तीन चार ऑप्शन्स, तीन चार काय अनेक ऑप्शन्स ठेवलेले होते.
हम्म.
त्या चौथ्या नंबरला पोलीस डिपार्टमेंटचं ऑप्शन मी ठेवलेलं होतं.
हम्म.
पहिलं जे ऑप्शन होतं माझं खेळाडू बनण्याचं, जे की त्यावेळेला खेळाडू बनण्यासाठी जो काही अवेअरनेस असायला पाहिजे होता तो नव्हता.
हम्म. हम्म.
त्या पद्धतीचा मला सपोर्ट मिळाला नाही किंवा कोणाकडून गायडन्स मिळाला नाही आणि त्यामुळे मी खेळ या क्षेत्रामध्ये पुढे प्रवेश केला नाही.
हम्म.
त्या सगळ्या नंतरच्या गोष्टी झाल्या, परंतु त्याचा आनंद घेतला मी. नंतर जे काही क्रमाने होते त्यानुसार चौथ्या नंबरला पोलीस डिपार्टमेंट होतं आणि मला माझ्या असं लक्षात आलं की मला आता प्रॅक्टिकली निर्णय घ्यायचा आहे आणि त्यानुसार पोलीस डिपार्टमेंट हे माझ्या स्वभावाला, माझ्या एकूण सगळ्या आवडीनिवडींना एकदम सुटेबल आहे आणि मला टेबल वर्क आवडत नाही, फील्ड वर्क आवडतं, पब्लिकमध्ये मिसळायला आवडतं आणि त्यानुसार पोलीस डिपार्टमेंट हे क्षेत्र मी निवडलं आणि माझ्या पहिल्या प्रयत्नामध्ये मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये आले.
हम्म. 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 मॅडम, मी जो तुम्हाला दुसरा प्रश्न विचारला की आज पोलिसांबाबत जे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे किंवा पोलीस हे वेगवेगळ्या पद्धतीने वागू शकतात असं नागरिकांना वाटतं, म्हणजे आपण आता चाकूर शहरात आल्यानंतर चाकूरमधले जे आता काही प्रश्न तुम्ही अवगत करून घेतला असताल की बाजारी आठवडी बाजाराचा विषय असेल, म्हणजे अनेक विषय जे गुन्हेगारीला या ठिकाणी अनेक दिवसापासून लोकांच्या भीतीमध्ये आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे आणि आपली काही म्हणजे चाकूरकरांकडून काय अपेक्षा आहे की पोलीस दलाला त्यांनी सहकार्य करावं?
चाकूरबद्दल माझं मत आधीपासूनच सकारात्मक सकारात्मकच बनलेलं आहे. जी काही लातूरची संस्कृती आहे, शिक्षण संस्कृती, तर त्याचा वारसा चाकूर पुढे चालवत आहे हे मला आधीपासून समजलेलं आहे.
हम्म. हम्म.
लातूरचं जे काही लोक आहेत ते शांत स्वभावाचे, पोलिसांना सहकार्य करणारे आणि सगळ्याच गोष्टींमध्ये सहभागी होऊन पोलिसांच्या कार्यामध्ये सहकार्य करणारे आहेत असं मला आधीपासूनच समजलेलं आहे.
हम्म. हम्म.
शक्यतो दंगल वगैरे असे प्रकार या ठिकाणी काही घडत नाहीत आणि मी माझं म्हणजे भाग्य समजते की चाकूरच्या ठिकाणी मला या ठिकाणी जनतेची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे.
हम्म.
आता जे काही गुन्हेगारीचं स्वरूप वगैरे या ठिकाणचं जर पाहिलं तर मला अचानक या ठिकाणी बदली झालेली असल्यामुळं पूर्वी काही मी स्टडी केलेला नव्हता, परंतु मागच्या दोन दिवसातच म्हणजे पाच तारखेला मी जॉईन केलेला आहे, या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
तेव्हापासून मी बऱ्यापैकी या ठिकाणचा अभ्यास करणं चालू केलेला आहे. थोडासा ग्रामीण भाग जास्त आहे, शेतीशी संबंधित असणारं पब्लिक या ठिकाणी जास्त आहे आणि त्यामुळं जे काही या ठिकाणी अवेअरनेस असायला पाहिजे कायद्याचा किंवा ट्रॅफिक रूल संबंधी तो थोडा दिसत नाहीये.
हम्म. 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 हम्म.
महिलांच्या बाबतीमध्ये अजून काही माझ्या लक्षात आलेलं नाहीत या ठिकाणी गोष्टी, परंतु त्या त्या बाबतीमध्ये मी थोडंसं जास्त आग्रही राहील की महिला मुली यांना सुरक्षित वातावरण या ठिकाणी मिळालंच पाहिजे आणि त्यासाठी मी प्राधान्याने या ठिकाणी कसोशीने त्यासाठी प्रयत्न करणार आहे.
हम्म. हम्म.
फक्त त्याच पुरतं म्हणून नाही तर महिला आणि मुली यांनी स्वतःच्या करिअरसाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी पुढं आलं पाहिजे, धडपडून आपलं जे काही अपेक्षा आहेत, आपलं स्वप्न आहे ते पूर्ण केलंच पाहिजे. यासाठी त्यांना या ठिकाणाहून तशी मुभा मिळेल अशी अपेक्षा आहे. त्यांचे पॅरेंट्स त्यांना तशा पद्धतीची मोकळीक देत असतील, कारण माझा अजून स्टडी नाहीये चाकूरचा.
तसं जर वातावरण नसेल तरी मी त्या पद्धतीने त्या गोष्टीमध्ये थोडंसं सहभाग घेऊन त्या पद्धतीने मुलींना थोडं मोकळेपणा मिळावा आणि त्यांनी आपलं स्वप्न पूर्ण करावं यासाठी मी प्रयत्नशील राहील.
मॅडम, जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण सर्वच महिला वर्गांना काय संदेश देणार आहात आजच्या निमित्तानं?
माझा महत्त्वाचा संदेश हाच असेल जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने की महिला दिन हा काही सेलिब्रेट करण्याचा इव्हेंट नाही, की महिला दिन आहे म्हणून काहीतरी ना फक्त एन्जॉय करायचं आणि काय म्हणते सुट्टी उपभोगायची आणि निघून जायचं एवढ्यापुरता आपला हा विषय नाहीये.
हम्म.
तर महिला दिनाच्या निमित्ताने गंभीरपणे काही बाबींचं आपण विश्लेषण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे की आपण आपली अवस्था पूर्वी काय होती भूतकाळामध्ये, आता सध्या आपण कुठल्या अवस्थेत आहोत आणि भविष्यामध्ये आपण काय केलं पाहिजे की ज्याच्यामुळे महिलांची प्रगती सुधरेल आणि त्यांच्यावरती होणारे जे काही अन्याय अत्याचार आहेत त्यातून आपण कसा मार्ग काढू शकू. आणि शिवाय फक्त महिला दिन म्हणजे स्वतःपुरताच विचार करणे हा दृष्टिकोन न ठेवता आपल्या आजूबाजूचा परिसरातील महिला किंवा जे गाव असेल, शहर असेल, जिल्हा असेल, देश असेल, सगळ्या स्तरावरती आपलं जेवढं शक्य असेल तेवढं सामा सामूहिकरित्या आपण एकजुटीने राहून कशी प्रगतिशील वाटचाल करता येईल यासाठी आपण नेहमी तत्पर असलं पाहिजे.
तर ह्या होत्या चाकूर पोलीस ठाण्याच्या नूतन महिला पोलीस निरीक्षक वाकडकर मॅडम. यांनी सांगितलेलं आहे की चाकूर हे माझ्यासाठी कायम सकारात्मक राहिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेले आहे की मी इतर अनेक गोष्टींचा अभ्यास करून गुन्हेगारीला तर त्यात चाप बसवतीलच, यात कुठलीच शंका नाही. परंतु त्यांनी सांगितले की महिलांनी सुद्धा आज महिला दिन सेलिब्रेट न करता एक समाजामध्ये किंवा वेगवेगळ्या अंगीकृत गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत असं मत त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला. आज मॅडम अत्यंत व्यस्त होत्या तरी त्यांनी आपल्यासाठी वेळ दिला, त्याबद्दल मी त्यांचे latur city news वतीने आभार मानतो आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी रुजू झाल्या त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
धन्यवाद.